अडको news Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रवीण पाटील chikhlikar यांच्या हस्ते rajdhani बार अँड restaurant चा शुभारंभ संपन्न. nanded Loha राष्ट्रीय महामार्गावरील पारडी गावच्या अगदी जवळ ऋषी पाटील कदम शेलगावकर यांच्या rajdhani बार अँड restaurant चा शुभारंभ nanded जिल्हा परिषद सदस्य श्री प्रवीण पाटील chikhlikar यांच्या हस्ते दिनांक 13 नोव्हेंबर बुधवार रोजी अगदी थाटात भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी पारडी, आंबेसांगवी, कारेगावसह ऋषी पाटील कदम शेलगावकर यांची मित्रमंडळी उपस्थित होती. तर ऋषी पाटील कदम शेलगावकर यांच्या rajdhani बार अँड restaurant च्या शुभारंभ प्रसंगी प्रवीण पाटील chikhlikar म्हणाले,
माझे मित्र ऋषी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी rajdhani फॅमिली restaurant हा नवीन उद्योग या ठिकाणी चालू केलेला आहे. नॅशनल हायवेवरती जवळपास परभणी असेल, लातूर असेल, तिथून पुढं मग बाकीचे जिल्हे जोडणारा हा एक मोठा हायवे आहे आणि त्या हायवेच्या लगत असलेलं हे restaurant अतिशय चांगल्या जागेवरती अतिशय प्रसन्न ठिकाणी आहे. जागा उपलब्ध आहेत. नवीन नवीन उद्योग त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत लोह्याच्या या आणि nandedच्या रोडवरती. त्याच्यामध्ये या एक उद्योगाची भर निश्चितच चांगल्या पद्धतीने पडलेली आहे. मी rajdhani restaurantला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या या नावाप्रमाणे आपलं या हॉटेलचं नाव, आपल्या जसं नाव rajdhani ठेवले त्या हिशोबानं सगळ्या लोकांनी इथं यावं. जसं राजधानीला आपण मुंबईला दिले जातो त्या पद्धतीनं माणसांनी इथं यावं, त्यांना उत्तम पद्धतीचं चविष्ट जेवण भेटावं, अशा पद्धतीच्या मी त्यांना शुभेच्छा देतो.